जय हिंद न्यूज, जनतेच्या हितासाठी निर्भीड पत्रकारिता. सांगली शहरातील शामरावनगरमधील स्वराज्य चौकात दोन गटात वर्चस्वातून वाद उफाळून आला. सोमवारी रात्री 9च्या सुमारास दोघा तरुणांवर काठीने आणि हत्याराने हल्ला करण्यात आला. यामध्ये एक जण गंभीर जखमी झाला. त्याच्या डोक्यात गंभीर दुखापत झाली आहे. त्याला सिव्हिल हॉस्पिटलमध्ये उपचारास दाखल केले आहे. सांगली शहर पोलिसांना माहिती मिळताच त्यांनी घटनास्थळी धाव घेतली. घटनास्थळी मिळालेली माहिती अशी, शामरावनगरमधील स्वराज्य चौकात सोमवारी बाजार भरला होता. रात्री 9च्या सुमारास वर्चस्ववादातून दोन तरुणांना काठ्यांसह धारदार शस्त्राने हल्ला करण्यात आला. किरकोळ कारणातून उमर अल्लाबक्ष विजापुरे वय 18, राहणार महादेव मंदिरजवळ शामरावनगर याला राकेश सुजित विजय, पूर्ण नाव पत्ता माहीत नाही, या तिघांना हॉकी स्टिकने मारहाण केल्याचा प्रकार घडला. याबाबत सांगली शहर पोलीस ठाण्यात नोंद झाली आहे. सायंकाळी उमर आणि मित्र प्रज्वल आळगेकर हे स्वराज्य चौकात गाड्यावर खाण्यासाठी जात होते. वाटेत संशयित विजय याने उमरला तू राहुल जाधवला ओळखतोस काय असे विचारले. त्याने नाही म्हणताच तो कोठे आहे असे सांग, असे सांग म्हणत हॉकी स्टिकने मारहाण केली. राकेशने काठीने डोक्यात, कमरेवर मारले. तिघांनी पुन्हा लाथाबुक्क्यांनी मारहाण करून धमकी दिली. जखमी उमर याने उपचारानंतर तिघांविरुद्ध फिर्याद दिली. त्यामुळे परिसरातील लोकांची पळापळ झाली. हल्ल्यामध्ये एकाच्या डोक्यात वर्मी वार झाल्याने तो रक्ताच्या थारोळ्यात पडला. दुसऱ्या तरुणाच्या छातीवर मारहाण झाली. दोघे जखमी झाल्यानंतर हल्लेखोर पळाले. त्यानंतर तातडीने भागातील नागरिकांनी जखमींना सिव्हिलमध्ये उपचारासाठी दाखल केले. हल्ल्याची माहिती मिळताच सांगली शहर पोलीस तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. गुन्हे प्रकटीकरण शाखेचे उपनिरीक्षक महादेव पवार यांच्या पथकाने हल्लेखोरांचा शोध घेण्याचा प्रयत्न केला. हल्ल्यानंतर परिसरात तणावाचे वातावरण होते. अनेकांनी सिव्हिल हॉस्पिटलमध्ये धाव घेतली. त्यामुळे मोठी गर्दी झाली होती.